करायला मी क्वेश्चन करते.
हो, हो.
अ, सध्या घरात लग्नाचं वातावरण सुरू आहे. राघवची आई म्हणून किती जबाबदारी आहे खांद्यावर आणि नेमकं एकंदरीत काय?
अ, राघवची आई म्हणून खूप जबाबदारी आहे. आमच्या सासूबाई म्हणजे आजी ह्या थोडंसं देवदर्शनासाठी गेलेल्या आहेत. पण अ, छान वाटतं आहे. जसं अ, माझ्या घरीसुद्धा जसं असतं तसंच मी इथेसुद्धा आवडीने आणि मनापासून सहभाग घेते आहे. आणि आमचे सगळे कलाकार आणि सेटवरती माझे सगळे कुटुंबीय म्हणून आम्ही खूप मजा करतोय आणि एकमेकांना खूप मदत करतोय, सहकार्य करतोय.
कंटिन्यू डे नाईट शेड्यूल आहे, त्याच्यातून सुद्धा तुम्ही एक्साइट आहात सगळे, खूप छान पद्धतीने काम करताय, ते कुठेच दिसून येत नाहीये. सो त्याच्याबद्दल काय सांगाल?
अ, नाही, ह्याचं सगळं श्रेय ना आमच्या सगळ्या ग्रुपमधल्या आर्टिस्टला जातं. आमच्यामध्ये जी एकी आहे आणि आम्ही खरंच इथे एक कुटुंब म्हणूनच काम करतो. म्हणजे अ, आम्ही सगळे एकमेकांचे खूप छान मित्रमैत्रीण झालो आहोत आणि सगळ्यांमध्ये खूप एक बॉन्डिंग आहे. आणि अ, इथे आल्यानं भले आम्ही थकतो, ॲक्च्युली मेकअप काढल्यानंतर आम्ही जास्त थकतो आणि जेव्हा मेकअप आम्ही लावतो आणि जेव्हा आम्ही गेटअपमध्ये तयार होतो तेव्हा आम्हाला खूप उत्साह आणि खूप हुरूप येतो. कारण इथलं वातावरणच तसं आहे, खूप पॉझिटिव्ह वातावरण आहे.
अ, सध्या नटणं थटणं सुरू आहे, तर तुमची कशी तयारी आहे आणि काय एकंदरीत?
<chuckles> हो, माझी खूप छान तयारी झालेली आहे. आमच्या ज्या वैशालीताई आहेत त्यांनी मला खूप छान-छान साड्या दिलेल्या आहेत. मी माझे थोडेसे पर्सनल ऑर्नामेंट्स पण वापरलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी अ, तीन चार जे वेगवेगळे आहेत म्हणजे इव्हेंट्स आहेत की अ, संगीत आहे, हळद आहे, त्याच्यानंतर चुडा भरणं हा प्रकार आहे, आता बाकीचे पण येतील लग्नामध्ये. तर मी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या अ, वेशभूषा म्हणजे वेगवेगळ्या वेशभूषा म्हणजे थोडेसे वेगवेगळे लूक केले आहेत. कुठे अ, ट्रॅडिशनल लूक केला आहे, कुठे थोडंसं एकत्र लूक केला आहे, वेस्टर्न आणि हे एकत्र मिळून केलं आहे, कुठे आता हा तुम्ही बघताय हा मोत्याचा लूक आहे. सो मी मला स्वतःला असं छान वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्यापुढे प्रेझेंट करण्याचा प्रयत्न केला.
रमा आणि राघव बरोबर ऑफस्क्रीन बॉन्डिंग कसं आहे तुमचं?
खूप छान, खूपच छान. म्हणजे मला तर खूप लोकांच्या अशा कमेंट्सही आल्या आहेत की राघव आणि माझी जी मुलगी आहे श्रुती, ते तुमचे खरंच मुलगा मुलगी वाटतात. आणि रमाचं तर काय विचारायलाच नको. म्हणजे मी आत्ताच मघाशी म्हटलं की रमामध्ये मला खरंच माझ्या मुलीसारखाच भास होतो आणि खूप छान म्हणजे, अ, ते दोघं जण खूप छान आहेत, कमाल आहेत. त्यांच्यासोबत माझं बॉन्डिंग खूपच छान आहे.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
<chuckles> अ, काही नाही, तुम्ही सगळ्यांनी छान राहा, आमच्यावर असंच प्रेम करा, असेच आशीर्वाद द्या आणि, अ, आमच्या, आमच्याकडून काही चुकून माकून काही, काही गोष्टी चुकत असतील तर आम्हाला, अ, त्याच्या सजेशन्स द्या, आम्ही त्या नक्की त्याच्यामध्ये सुधार करू. पण आमच्यावरती प्रेम करणं आणि आम्हाला आशीर्वाद देणं विसरू नका. <chuckles> Welcome.
Thank you.